शिरोळ तालुक्यातील गौरवाडसह परिसरात मे महिन्याच्या अखेरीस गायब झालेला पाऊस अखेर गुरुवारी मनसोक्त बरसला. तब्बल 15 दिवसानंतर गुरुवारी दुपारी 3 नंतर विजांच्या कडकडाटासह गौरवाडसह औरवाड, आलास, बोबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी परिसरात पावसाच्या मुसळधार सरी बरसल्या. यामुळे सखल भागासह शेतशिवारातील सरीतून पाणी साचून राहिलं. गुरुवारी दुपारी 3 नंतर सुरू झालेला पाऊस सायंकाळी 6पर्यंत चांगलाच बरसला. यानंतर रात्री उशिरापर्यंत पावसाची रिमझिम सुरू होती. झालेल्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाल्यानं गेल्या 15 दिवसांपासून उष्म्याने हैराण झालेल्या नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला. तसेच गुरुवारी बरसलेला पाऊस सर्वच पिकांना लाभदायक असल्यानं शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होतं आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.